महाशिवरात्री निमित्त दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांवर काळाने झडप घातली. बोलेरो पिकअप आणि दुचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये एक तरुण ठार तर दोन जण जखमी झाले आहे. मयत तरुण छत्रपती संभाजीनगर शहरातील गारखेडा परिसरात असलेल्या हनुमान नगर येथील रहिवासी होता. आकाश उमरे असं मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. छत्रपती संभाजीनगर नाशिक महामार्गावर मिटमिटा येथे बोलेरो गाडी एम एच सोळा सी सी अठ्ठेचाळीस पंचवीस ही छत्रपती संभाजीनगरकडून वेरूळकडे काही भाविक घेऊन वेरूळकडे दर्शनासाठी जात होते. तर वेरूळकडून दर्शन करून छत्रपती संभाजीनगरकडे दुचाकीवरून तीन तरुण जात असताना पिकअप बोलेरोचे समोरील टायर फुटून गाडी दुचाकीवर जाऊन अपघात झाला. त्यामध्ये आकाश काशीराम उमरे वय वर्ष अठ्ठावीस राहणार न्यू हनुमान नगर गारखेडा परिसर, सोबत असलेले अनिकेत लोधे, किशोर भोईरे हे जखमी झाले. त्यांना उपचारासाठी घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यामध्ये आकाश काशीनाथ उमरे मयत झाले असल्याचे वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. तिघे तरुण एकाच मोटरसायकलवर बसून वेरूळ येथे दर्शन करून परत येत असताना अपघात झाल्याची माहिती छावणी पोलीस स्टेशनने दिली आहे. याचा तपास पोलीस अंमलदार रोकडे हे करत आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.